नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणीचे स्वागत करते. आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे, छाती 44. तर या ठिकाणी बघा मापं दिलेली आहेत. पूर्ण उंची 16.5 आहे, छाती घेर 43 आहे, अप्पर चेस्ट 40 40.5 घेतलेला आहे. तर यानुसार आपण टाकणार आहे मापं. गळा उंची 7.5, मागील 10 आहे, बाही उंची 6 आहे, शोल्डर 15 आहे, मोंढा घेर 19, दंडघेर 14.5 आहे, कमरघेर 36 आहे. पण हे जे कमरघेर, मोंढाघेर, दंडघेर आपण ब्लाऊज तयार झाल्यानंतर याचं फिटिंगसाठी वापर करणार. तर पेपर कटिंगमध्ये आपण अजिबात फिटिंगची मापं घेणार नाही. या ठिकाणी बघा पूर्ण उंची 16.5 प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आता गळा उंची जास्त आहे, छाती घेर आपला पण जास्त आहे, तर मग शोल्डर किती घ्यायची? तर या ठिकाणी मी शोल्डर 6 घेते. जसं मी मागील बरेच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, गळा उंची जास्त असेल पण यांचा शोल्डर जास्त आहे, जाड पण आहे, त्यामुळे मी या ठिकाणी शोल्डर यांची 6 घेतलेली आहे. आता मोंढा उंची या ठिकाणी 6 ते 6.5 घ्यायची. कारण मी 6च मोंढा उंची घेतली. आता छाती घडी, तर छाती घेर कसा घ्यायचा? तर छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, तर 11 प्लस 1.5 इंच म्हणजे घडी किती झाली? 12.5ची. या ठिकाणी पाहू शकता 12.5. मग कमर घेराला सुद्धा मी 12.5 घेतले, तर टक्स उंची पण याच्यामध्येच येते, त्यामुळे जेवढी घडी येते तेवढीच मी कमर घडीसुद्धा टाकते. तर काही आपल्याला काही कमी किंवा जास्त टक्ससाठी सेपरेट माप टाकायची गरज नाही. साईडला लाईन मारून घ्यायची. परत एकदा बघा कमर घेराची घडी मी तेवढीच घेतली. आता मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी बघा मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी पाऊण घेतले आणि शोल्डरला तिरकस लाईन मारून घ्यायची. या ठिकाणी मी अर्धा इंच न घेता 0.75 इंच घेते. आणि मागील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. आधी लाईट मार्किंग करायची आणि त्याच्यानंतर डार्क करून घ्यायची. आता शोल्डर आपण 6 घेतली, गळा रुंदी 2.75 इंच.
पुढील गळा मागील गळा आपला 10 आहे आणि खालच्या साईडला 3.5 इंच. त्यानंतर या ठिकाणी बॉक्स तयार करून घ्यायचा. या ठिकाणी गळा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात, गोल घ्या, चौकोनी घ्या, पंचकोनी घ्या. आता या ठिकाणी मी पंचकोनी घेणार आहे. मग बाहेर मी अर्धा ते 0.75 इंच परत मार्किंग करणार, तर थोडी खालच्या साईडला केली. तर या ठिकाणी थोडाफार आपण तुम्ही मागील गळ्यासाठी तुमच्या आवडीप्रमाणे बदल करू शकतात. ब्लाऊजची गळा उंची जास्त असल्यामुळे तुम्हाला आणखीन जर वाटलं की गळा उंची वाढवली पाहिजे तर तुम्ही वाढवू शकतात, काही अडचण येणार नाही. गळ्याला उतार, तर गळ्याला उतार हा गळ्याकडे द्यायचा. ज्यावेळेस गळा उंची जास्त असेल तर हा उतार आपण गळ्याकडे देतो आणि ज्यावेळेस गळा उंची कमी असते त्यावेळेस आपण काय करतो, शोल्डरकडे उतार देत असतो. आता मागील टक्स हा मागील गळा उंचीच्या खाली आला पाहिजे, तर खाली आपला बघा 5.5 वर येतो. तर जे खालचं टोक आहे गळ्याचं तर तिथून त्याच्या खाली मी टक्स घेतलेला आहे. आता कट करून घ्यायचा. आता हा मागील जो आपण गळा या ठिकाणी बघा मी कट करते, तर मला असं वाटतं थोडासा उंची कमी आहे तर थोडंसं मी आणखीन थोडं वाढवते. हा उतार कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मागील गळा दिसतो, तर बघा खूप छान दिसतो. आता पुढील माप टाकायचं, तर पुढील आता आपलं प्रिन्सेसचं माप टाकायचं आहे. छाती घेर जास्त आहे, छाती घेर आपल्याला 43 ते 44, या ठिकाणी 43 आलं पण मी सम घेते म्हणून 44 घेतलेला आहे. त्याचबरोबर अप्पर चेस्टसुद्धा त्यांचा घेतला तर तो 40.5 आलेला आहे, म्हणून मी काय केलं, घडी 44च्या हिशोबाने मी माप टाकते. आणि आता ही मागील मापानुसार आधी आखणी करून घ्यायची, मोंढ्याची, शोल्डरची आणि खालच्या साईडला फक्त लाईट, जास्त नको, आणि खाली 1 ते 1.25 इंच, 1.5 इंच खाली सोडलेलं आहे. आता आपल्याला पुढील माप कसं टाकायचं ते बघा. पहिले आपण पुढील गळा घेऊया. पुढील गळा 7.5 आहे, तर पुढीलसुद्धा गळा रुंदी 2.75 येणार.
7.5वरती मार्किंग करायची आणि या ठिकाणी 3-3.5 इंच घ्यायचे. तर पहिल्या हुकला ब्लाऊज टाईट होऊ नये म्हणून खालच्या साईडला आपण 3-3.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. गळा पसरट थोडासा होतो आणि पहिल्या हुकला ब्लाऊज टाईट होत नाही. अशा पद्धतीने मी समोरचा गोल आकार दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी पुढील मोंड्याचा आकार देऊन तुम्हाला दाखवणार आहे, फक्त पण आपण कटिंग करताना पेपर कटिंगमध्ये करणार नाही. तर हा पुढील मोंड्याचा आकार, मागील मोंडा आणि पुढील मोंड्यामधील अंतर 0.75 इंच असलं पाहिजे याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर टक्स उंची, टक्स उंची छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच. तर छातीचा चौथा भाग 11 आहे आणि त्यात आपण 1.5 इंच घेतले तर 12.5वरती टक्स उंची आली. त्याचबरोबर हुकलुकच्या पट्टीच्या साईडनी आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा. तर मी या ठिकाणी बघा 4.5 इंच घेतीये आणि खाली सरळ लाईन मारून द्यायची. या ठिकाणी हुकलुकच्या पट्टीच्या साईडला आपण मार्जिन घेतलेली नाही. ज्यावेळेस आपण पेपर कपड्यावरती कटिंग करू त्यावेळेस आपण मार्जिन घ्यायचं. त्याचबरोबर जी लाईन मारली तर खालच्या साईडला मी 1.25 इंच वाढवलेले आहे. आता ह्या मोंढ्यामध्ये या ठिकाणावरून 1.25 इंच घेऊन आपल्याला प्रिन्सेसचा आकार देऊन घ्यायचा. आता तुम्हाला वेगवेगळ्या कटिंगमध्ये वेगवेगळा आकार दिसला जाईल, कारण या ठिकाणी ब्लाऊजची उंची जास्त आहे. त्याचबरोबर टक्स अंतर किती घ्यायचं, तर मी 44 छातीसाठी 4.5 इंच या ठिकाणचं टक्स अंतर घेते, कारण की काही आता मोठ्या साईजचा ब्लाऊज कर बरेच जण म्हणतात मोठ्या साईजचे ब्लाऊज व्यवस्थित बसत नाहीत, तर तुम्ही टक्स अंतर जर व्यवस्थित घेतलं तर बरोबर बसतं. कमरेच्या साईडला जेवढं इथं टक्स अंतर घेतलं तेवढंच वाढवलेलं आहे. आता आणखीन एक सांगते, जे या ठिकाणी आता खाली वाढवून तिथं पण आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आणि इथं या ठिकाणी असा आकार देऊन घ्यायचा. तुम्ही तिरकस लाईन मारली तरी चालेल. तर इथं मी थोडंसं गोलाईमध्ये घेते. हे गोलाईमध्ये घेण्याचं कारण बरोबर आपला ब्लाऊज छातीमध्ये बसतो. आता आणखीन हे जे टक्स अंतर घेतलेलं आहे तर तुमचा इथं ब्लाऊज बसतो पण मोंढ्यामध्ये टाईट होतो, तर त्यासाठी काय केलं पाहिजे, जेवढं तुम्ही टक्स अंतर घेतलेलं असतं त्याच्या निम्मे आपल्याला काय करायचं आहे, मोंढ्यामध्ये टक्स अंतर घ्यायचं. तर आता किती येणार, तर या ठिकाणी बघा मी 2.25 यायला पाहिजे 4.5च्या निम्मे, तर मी सम घेते, तर दोन्ही साईडनी 1.25 इंच 1.25 इंच.
आता सव्वा इंच सव्वा इंच या ठिकाणी अडीच अंतर झालं, तर शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच. आधी आपण हे जोडून घेऊया. या ठिकाणचं अंतर आपण कोणी घेतं कोणी घेत नाही, तर छाती घेरानुसार या ठिकाणी बदल केला जातो. 28 छाती ते 44 50 छातीपर्यंत वेगवेगळे बदल होतात, ब्लाऊज उंचीनुसार सुद्धा होतात. आता या ठिकाणी बघा मी 3 इंच वाढवते, शिलाई मार्जिनसहित 3 इंच घेतले आणि साईडला जोडून द्यायचं. त्याचबरोबर खालच्या साईडला आपण 1.25 इंच वाढवलेले, तर दोन्ही साईडला जोडून घ्यायचं, या साईडनी पण जोडून घ्यायचं. आणि आता या ठिकाणी छाती घेर जास्त आहे तर या ठिकाणी एक तुम्ही टक्स घेऊ शकता. तर बारीक जसं आपण 4 टक्सला हुकलुकच्या पट्टीच्या साईडला जसा टक्स घेतो पाव इंचाचा किंवा लाईट एक लाईन मारतो, तर त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे ते छातीमध्ये ब्लाऊज व्यवस्थित बसतो. जर तुम्ही हुकलुकच्या पट्टीला जर टक्स घेतला तर या ठिकाणचं अंतर थोडं वाढवायचं, जेवढा तुम्ही टक्स घेणार आहे त्यानंतर या ठिकाणी जोडून घ्यायचं. आणि जर टक्स घेणार नसाल तर मग सरळ वरच्या लाईनला आपण हे लाईन मारू शकतो. गळ्याला उतार द्यायला विसरायचं नाही. आणि आपण पुढील मुंड्याचं कटिंग करणार नाही. ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो तर त्यावेळेस बरोबर त्या मुंढ्याचा आकार येऊन जातो. तर आता बघा या ठिकाणी मी कटिंग कशी करते, जेवढं आपण अंतर घेतलेलं आहे तर ते अंतर आपण कट करून टाकतो. अशा पद्धतीने आपली ही पेपर कटिंग झालेली आहे. आता आपल्याला घ्यायची आहे बाही. बाहीचं माप कसं टाकायचं, आता आपण उंची घेणार. उंची आपली 6 इंच आहे. जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच जास्त घ्यायचं शिलाई मार्जिन, आणि बिना अस्तरचा असेल तर 1.5 इंच घ्यायचे. आता घडी आपण छातीचा चौथा भाग घेतोय, तर या ठिकाणी छातीचा चौथा भाग 11ची घडी आहे बाहीसाठी. त्यानंतर जिथं आपण घेतलेली आहे उंची शिलाई मार्जिन तिथं एक लाईन मारून घेतली. आता मुंडा खोली म्हणजे बाहीसाठी जी खोली घ्यायची तर ती आपण 3 इंच घेतो, तर मी या ठिकाणी 3.5 इंच घेतलेली आहे आणि आतल्या साईडला 2 इंच सरळ लाईन मारली. त्यानंतर राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे. या ठिकाणी जरी आपण बाकीच्या ब्लाऊजला 1.5 इंच घेत असेल तर या ठिकाणी मी 2 इंच घेतलेले आहे. राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे, तर राहिलेला भाग 9, तर त्याचे राहिले 4.5 वरती मी मार्किंग केली आणि असा बॉक्स तयार करून घेतला.
आता आपल्याला मागील मोंढ्याचा आकार आणि पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता पुढील मोंढ्याचा आकारसुद्धा बघा, प्रत्येक बाहीला सेमच मोंढ्याचा आकार असतो, फक्त बाही उंची 4.5च्या आत असेल तर इथल्या मोंढ्याचा आकार मागील व पुढील मोंढ्याचा आकारमध्ये अंतर कमी असतं. त्यानंतर आपला मोंढा घेर किती आहे तर या ठिकाणी बघा बरोबर आपला 9.5 वरती आपला पॉईंट आलेला आहे मोंढ्याच्या फिटिंगचा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाहीची मापं टाकली तर तुमची बाही अजिबात चुकणार नाही. आता दंड घेर आणि त्यानंतर शिलाई मार्जिन. आता बरोबर, आता नेहमी मी तुम्हाला डायरेक्ट सांगत असते तर प्रत्येक वेळेस आपण बाहीच्या फिटिंगचं माप टाकायचं नाही, आतल्या साईडला दंड घेराला अर्धा ते पावणे इंच तिरकस लाईन मारून घ्यायची. तर कधीही तुम्ही जर असे पेपर कटिंग करून ठेवणार असाल तर काही काही महिला ब्लाऊज येतो शिवायला, फक्त आपल्याला ब्लाऊज उंची आणि बाही उंचीमध्येच बदल करावा लागतो. पण आता या ठिकाणी प्रिन्सेस आहे तर तुम्हाला डायरेक्ट मापं टाकावी लागतील. प्रिन्सेस ब्लाऊजची जर मापं तुम्हाला टाकायची असतील तर प्रत्येकाची सेपरेट टाकावी लागणार आहेत, कुणाचीही पेपर कटिंग एकमेकाला जमत नाही हे लक्षात घ्या. या ठिकाणी पुढील मुंड्याचा आकारसुद्धा कट करून घेते. अशा पद्धतीने आपली प्रिन्सेस ब्लाऊजची पेपर कटिंग झालेली आहे, छाती 44. तर तुम्हाला आजची पेपर कटिंग कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्हाला काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकतात. तर अशा पद्धतीने आपली ही पेपर कटिंग झालेली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.